अंड्यातून चॉकी सेंटरवाल्याकडे 10 दिवस राहतात ते. अंड्यातून आळीमध्ये प्रक्रिया होती, 2 अवस्था तिथं होत्यात आणि आपल्या इथं आल्याच्या नंतर त्याच्या आळीच्या 2 अवस्था असतात आणि 5वी अवस्था त्याची कोशाची असते.
हं, हं. हं, बरोबर.
बाकी शेतीचं कसं आहे समजा आजची उद्या करता येतं, पण हे टायमिंगनुसार केलं तरच सक्सेस राहतं.
हं. हां, हां.
नियोजन चांगलं पाहिजे, नाहीतर लोकांनी केलं म्हणून मी केलं याला अर्थ नाही.
हं, हं. बरोबर आहे.
वातावरणावर विचार म्हणजे याचं थोडं सेन्सिटिव्ह असतं अळीचा प्रकार, ह्या क्षेत्राची माहिती नसते, त्याच्यामुळे ते नियोजन जर नाही झालं तर मरीची संख्या जादा वाढती, त्यामुळे माणूस लॉस जातो.
हं. बरं. 5 दिवसामध्ये मग तुमचा सगळा माल तयार होतो.
हा.
मग आपण कसं ठरवायचं की आता हे तयार झालं, रेडी झालं आहे का, दाखवता येईल आपल्याला?
हा अशा प्रकारे कोश असतो.
हं. हं.
हा याची 4 ते 5 दिवसांनी हार्वेस्टिंग करता येते चंद्रिका टाकल्याच्या नंतर.
हं, हं. हं, हं. बरं, आणि आता पुढे मग याला डायरेक्ट विक्री करायची?
हा, मार्केटला नेऊन विक्री करायची.
या ठिकाणी रेशीम शेती केली जाते. शेतीला आपण जोडधंदा म्हणून रेशीम शेती करू शकतो आणि रेशीम शेतीच्या माध्यमातून देखील आपण चांगल्या पद्धतीनं अर्थकारण साध्य करू शकतो. एक चांगल्या पद्धतीनं आपण दररोज रोजगार त्या ठिकाणी निर्माण करू शकतो, असं दाखवून दिले आपल्यासोबत शेतकरी आहेत. परंतु अनेक वेळा आपण आता मधल्या काळामध्ये जर बघतो तर रेशीम शेती ही परवडत नाही किंवा रेशीम शेती तोट्यात गेल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी रेशीम शेती करणं बंद केलंय. मग आपण या शेतकऱ्यांकडनं जाणून घेणार आहोत, कारण की ते मागच्या 5 ते 6 वर्षांपासून रेशीम शेती करतायत. मग रेशीम शेती खरंच परवडते का? ही शेती नक्की कशा पद्धतीने केली जाते? पुढे मार्केट कसं उपलब्ध आहे आणि त्यासोबतच रेशीम शेतीला भाव किती मिळतो, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग करूयात सुरुवात. दादा नमस्कार, सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं. आपल्या प्रेक्षकांना एकदा आपला परिचय सांगा.
मी तुकाराम संपतराव जंगले, राहणार बाणेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
बरं, आणि मला सांगा आता तुम्ही इतर शेती जर आता समजा तुमच्याकडे आहे, तुम्ही जवळजवळ आता तुमच्या या पूर्ण भागामध्ये आपण ऊस मुख्य पीक म्हणतो, तर ऊस असेल, सरकी असेल किंवा इतर जे पिकं आहेत, आता ते सगळे पिकं असताना तुम्ही तुतीची लागवड केली, हे नेमकं कशामुळे, तुम्ही यात कसे आला?
हं. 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 की मी ऐकून होतो की रेशीम शेती चांगली, उत्पन्न भरपूर निघतं, त्या हिशोबाने मी रेशीम शेतीकडे वळलेलो.
हं, हं. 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 बरं, मग आता तुम्ही ज्या पद्धतीने आता तुम्ही करत आहात, तुम्हाला काय वाटतं रेशीम शेतीबद्दल?
शेतकऱ्यासाठी या चांगली गोष्ट आहे रेशीम शेती म्हणजे जोडधंदा म्हणून.
हं. एक जोडधंदा म्हणून किंवा हं, बरं. मला सांगा आता आपण ही जी रेशीम शेती आहे नक्की किती वर्षापासून करता?
2019 पासून.
म्हणजे आता जवळजवळ 5 ते 7 6 वर्ष झाली.
हा.
बरं. आता रेशीम शेती करण्यासाठी आपल्याला तुतीची लागवड करावी लागते.
हं.
मग आता तुतीची लागवड आपण किती केलेली आहे?
1 एकर होती.
1 एकर क्षेत्रामध्ये तुतीची लागवड केली आहे. या. आणि आता आपलं हे जे शेड आहे किंवा रेशीम शेतीचं, हे शेड किती, याची साईज काय आहे?
हं. 22 बाय 60 आहे.
22 बाय 60. बरं. आणि दोन्ही साईडला रॅकमध्ये आता आपल्याकडे अंदाजे किती अळ्या आहेत?
200 अंडी बोन.
200 अंडी. बरं, ठीक आहे. मग आता मला सांगा ही सर्वसाधारण आता आपण कधी चालू केलेली बॅच आहे?
ही 23 तारखेला.
23 तारखेला. बरं. आता सुरुवातीला मला हे सांगा की रेशीम शेती परवडत नाही. आता असं अनेक शेतकरी म्हणतात. आता तुम्ही स्वतः शेती करता रेशीमची, तुम्हाला माहित आहे की अनेक शेतकऱ्यांना ही अडचण येते, बरेच जण बोलून तुम्हालाही दाखवत असतील. तर त्याचं काय कारण आहे एकदा ते सांगा अगोदर.
काय असतं की नवीन ह्या क्षेत्रात उतरल्यावर ह्या क्षेत्राची माहिती नसती, त्याच्यामुळे जास्त शेतकरी थोडे मायनस जातात.
हं, हं. बरं. म्हणजे मायनस जाण्याचं काय कारण आहे? माहिती नाही हे समजू शकतो.
म्हणजे वातावरणावर विचार, म्हणजे याचं थोडं सेन्सिटिव्ह असतं अळीचा प्रकार, त्याच्यामुळे ते नियोजन जर नाही झालं तर मरीची संख्या जादा वाढती, त्यामुळं माणूस लॉस जातो.
याच्या व्यतिरिक्त अजून काय? हं, हं. हं. बरं. हं. बरं.
ही शेती करणाऱ्यासाठी एकदम योग्य आहे, फक्त याची देखभाल व्यवस्थितशीर व्हायला पाहिजे, नियोजन चांगलं पाहिजे, नाहीतर लोकांनी केलं म्हणून मी केलं याला अर्थ नाही.
हं. बरोबर आहे. हं, हं. हं, हं. बरोबर आहे. म्हणजे एक तुमचं म्हणणं आहे की मेहनत पण आपल्याला त्यामध्ये करायला लागेल.
हा, जिथली तिथं मेहनत करावं लागते.
बरोबर. बरोबर.
बाकी शेतीचं कसं आहे, समजा आजची उद्या करता येतं, पण हे टायमिंगनुसार केलं तरच सक्सेस राहतं.
हं. हां, हां. बरोबर आहे. म्हणजे ती गोष्ट त्याच वेळेला करावी लागते.
हा,
म्हणजे आत्ताच उद्या किंवा तसं जमणार नाही.
असं करता येत नाही.
हां, हां. बरं. आणि म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आता आपण रेशीम शेती करायची तर साधारण किती खर्च येतो आपल्याला?
खर्च भरपूर येतो, पण शासनाचं अनुदान बी येतं.
बरं. मग ते तुमचं म्हणणं आहे की खर्च जास्त येतो आणि त्यामध्ये तुमचं जर समजा नियोजन प्रॉपर नाही झालं, तर अळ्यांची मर जास्त होते आणि साधारण तुमचं नुकसान जास्त होतं आणि मग ते आपल्याला परवडत नाही.
हा,
बरोबर?
बरोबर.
बरं. आता तुमचं नियोजन कशा पद्धतीने केलं जातं, कसं करता तुम्ही ते एकदा सांगा. आता बॅच सुरू करायची तर त्यावेळेस तुम्ही सुरुवात कशी करता, कसं नियोजन असतं तुमचं?
त्या सुरुवातीच्या वेळेस निर्जंतुकी करणं,
निर्जंतुकरण म्हणजे तुमचं या शेडचं.
शेडची फवारणी करून घेणं, स्वच्छता राखणं समजा चालू बॅचमध्ये.
बर, बर. हं, हं. काय काय उपाययोजना केलेल्या आपण ह्याबद्दलही एकदा सांगा सुरुवातीला.
आता हे मच्छरदाणी फक्त यासाठी आपली किती उजी माशीचा प्रादुर्भाव जादा असतो याला,
बर.
त्यांनी डंक मारू नये म्हणून आपल्याला साईडनी शेड नेट लावावं लागतं.
म्हणजे आता आपण बघतोय प्रेक्षकांनो, जवळपास पूर्ण हे जेवढे दोन्ही साईडला तुम्हाला रॅक दिसतंय याच्यावरून तुम्हाला एक मच्छरदाणी सारखे दिसत असेल, पूर्ण कव्हर करण्यात आले. बरोबर?
हा,
बर. ते केले. त्या व्यतिरिक्त आता आपला ह्या रॅकची थोडीशी सिस्टम सांगा, याच्याबद्दल सांगा आम्हाला की ही कसं स्ट्रक्चर करण्यात आलंय.
हे आता 5 बाय 50 टेक्चर आहे ते, आणि ते दोरीच्या साहाय्याने विणून पेपरवरती आळे टाकली जाते.
बर. हं. बर. बर. मग आता सुरुवातीचं कसं सुरुवात केली तुम्ही 23 तारखेला, तुमचं म्हणणं होतं की आता आपण 23 तारखेला ही बॅच चालू केली. मग बॅच चालू करताना तुम्ही काय नियोजन करता?
आता बॅच चालू करते वेळेस समजा आपण चॉकी सेंटरहून आळी आणतो.
अळी. अळी म्हणजे याचे अंडे आपण म्हणू शकतो, बरोबर?
हा, अंडी नाही, अंड्यातून चॉकी सेंटरवाल्याकडे 10 दिवस राहतात ते.
हं. बर.
ते अंड्यातून आळीमध्ये प्रक्रिया होती, 2 अवस्था तिथं होत्यात.
बर.
आणि आपल्या इथं आल्याच्या नंतर त्याच्या आळीच्या 2 अवस्था असतात आणि 5वी अवस्था त्याची कोशाची असते.
हं, हं. हं. बर.
आणि त्या प्रकारे आपण नियोजन करतो.
बर. मग तुम्हाला ते काय दराने आणावं लागतात विकत मग सुरुवातीला?
ते 100 अंडी पुंज आपल्याला 4000ला पोहोच करतात.
4000 रुपयामध्ये 100 अंडी.
हा.
बरं, आणि आता आपल्या एवढ्या स्ट्रक्चरला आपल्याला किती लागतात?
आपल्या ह्या टेक्चरला कमीत कमी आपल्या इथं 250 ते 300 बसते, पण आपल्या पाल्याच्या हिशोबावर आपण घेत चालतो.
हं. बरं. हं, हं. मग त्याचा आपल्याला किती खर्च लागतो?
त्याचा कमीत कमी 10-12 हजार रुपये सगळा आपल्याला खर्च येतो, औषधी, आळी.
बरोबर. बरं. अळी आणि औषधीचा तुम्हाला एका याच्यामध्ये आपण काय म्हणू शकतो, हां, एका बॅचमध्ये तुम्हाला 10,000 ते 12,000 पर्यंत खर्च येतो.
बॅचमध्ये.
बरं. आता 22 तारखेला तुमची बॅच सुरू झाली. आता इथे आपण बघतोय की आता हे जे तुमचं स्ट्रक्चर आहे, याच्यामध्ये आता दोरीने खालच्या साईडला तुम्हाला आता हे एक विणलेलं दिसतंय.
हा,
त्याच्यावरतून आपण काय केलेलं आहे, पेपर टाकलेला आहे. ते कशासाठी?
पेपर टाकलेला आहे. ते आता सुरुवातीला आळी आणली का तिला खाली टाकण्यासाठी आपल्याला काही ना पाहिजे ना.
हं. बरं, पेपर. हं.
हा, पेपरवरती टाकावं लागतात, नंतर ते काडीवर येतात ते मग.
हं. दाखवा ना आम्हाला एकदा. हां. हां. बरं. आता पेपरच्या वरतून तुम्ही मग डायरेक्ट अळ्या टाकल्या का?
हा, म्हणजे ते याच्यात ट्रेमध्ये येत असतात, ते आपण पेपरवरती टाकतो आणि नंतर पाल्याची फिडिंग देत चालतो, मग ते खात खात वर येतात.
हं. हं. बरं. बरं. आता फीडिंगचं नियोजन कसं केलं जातं हे? म्हणजे किती दिवसा मिळून आपल्याला तुती टाकावं लागते त्यांना?
आल्याच्या नंतर समजा त्याचे कसे असते, मोल्ट असते.
हं.
मोल्ट म्हणजे त्याची अवस्था कातणीवर येतात ते.
हं, हं.
आपले 6 पाले खाल्ले, कातणीवर आले, कातन सोडली की त्याला पाला द्यावा लागतो.
हं. बरं, बरं. म्हणजे तुम्हाला एकंदरीत मग नंतर जेव्हा बॅच सुरू होते त्यावेळेस फक्त पाल्याचा नंतर पुढे खर्च येतो तुम्हाला.
हा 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 हा.
म्हणजे खर्च म्हणजे मेहनत आहे आपण म्हणू शकतो. बरोबर. बरं, आता याच्यावरती आपल्याला हे जे दिसतंय आता हा काय प्रकार आहे, हे कशासाठी आहे?
हे चंद्रिका आहे कोस बनवण्यासाठी.
बरं, म्हणजे याच्यामध्ये ते सोपं होतं अळ्यांना कोश बनवण्यासाठी.
हा,
बरोबर? बरं.
जागा उपलब्ध होती, कोस पटकून करते.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे. बरं, आता हा पाला संपल्याच्या नंतर पुन्हा याच्यावरती तुम्हाला पाला टाकायचा आहे.
पाला टाकण्याची गरज नाही आता, संपला आता, ही शेवटची स्टेप आहे यांची.
बरं. बरं, आता ह्याच्यानंतर पालाही टाकायची गरज नाही.
नाही, आता माल तयार झाला वेचणं आणि मार्केटला घेऊन जाणं.
बरं. हं. बरं. बरं, मग म्हणजे तुम्ही बॅच सुरू केल्याच्या नंतर किती वेळा तुम्हाला याच्यावरती पाला टाकायचा? एकदाच सुरू केलं.
रोज रोज 2 वेळेस टाकावं लागतं.
दररोज दररोज. मग आता तुमचं म्हणणं आहे की आता टाकायची गरज नाही मग.
आता टाकायची गरज नाही.
नाही का?
नाही.
म्हणजे किती दिवस साधारण टाकावं लागले तुम्हाला?
6 12 दिवस.
12 दिवस. म्हणजे बॅच सुरू केल्याच्या नंतर 12 दिवसापर्यंत तुम्हाला पाला टाकायचा आहे. दररोज किती वेळा? 2 वेळा.
2 वेळेस.
बरोबर. बरं, मग तेवढं तुमचं एका एकरातलं जे तुती आहे तेवढं पुरून जातं. बरोबर?
पुरून जातो.
बरं. मग साधारण किती दिवसाच्या नंतर तुमचं आता हे कोशामधून आपल्याला तयार होतो माल?
4 ते 5 दिवस लागतात.
5 दिवस. 5 दिवसामध्ये मग तुमचा सगळा माल तयार होतो.
हा
मग आपण कसं ठरवायचं की आता हे तयार झालं, रेडी झालं आहे का, दाखवता येईल आपल्याला?
हा अशा प्रकारे कोस असतो.
हं. हं.
हा याची 4 ते 5 दिवसांनी हार्वेस्टिंग करता येते चंद्रिका टाकल्याच्या नंतर.
हं, हं. हं, हं. बरं, आणि आता पुढे मग याला डायरेक्ट विक्री करायची?
हा, मार्केटला नेऊन विक्री करायची.
बरं, बरं, ठीक आहे. आता तयार झाल्याच्या नंतर मग तुम्ही त्याला काय प्रोसेस करता पुढे, कशा पद्धतीने जमा करून आणि मग ते मार्केटला कुठे नेता वगैरे त्याबद्दल एकदा सांगा.
मजुराच्या साहाय्याने वेचून घ्यायचा आणि मार्केटला नेऊन मार्केटिंग करायचं.
हं. हां. बरं. वेचून म्हणजे अलगद आपल्या हाताने काढून घ्यायचा आणि मग जमा करायचा.
हाताने, हाताने, हाताने. हं.
बरं. आणि मग मार्केटला पुढे कुठलं मार्केट आपल्याला उपलब्ध आहे?
एक आम्हाला एक जालना मार्केट आहे, इथं जवळ पुन्हा बीड मार्केट आहे.
बरं. जालना आणि बीड. मग आता ह्या दोन्ही मार्केटमध्ये तुम्हाला काय याचा दर मिळतो आणि कधी कुठल्या कुठल्या दरामध्ये तुम्हाला विक्री होते याची?
हं. 500, 600, 700च्या आसपास असे विक्री होते.
प्रति किलो?
प्रति किलो.
बरं. मग आपला किती माल निघतो?
1.5 क्विंटल, 2 क्विंटल माल निघतो.
हं, हं, हं. बरं. मग आता तुमचं दरवेळेस जो भाव आहे तो जवळ-जवळ फिक्स असतो की कधी-कधी कमी होऊन जातो 200-300 पर्यंत?
हं. कमी जास्त होतच राहतो ना.
बरं. मग सर्वसाधारण
कधी 400 मिळतो, कधी 500, कधी 600, कधी 700.
हं, हं. पण आता जेवढा आपण खर्च लावतो म्हणजे आता जसं या ना, म्हणजे आता तुमचं एका एकराची जमीन याच्यासाठी अडकली आहे.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर तुमचा शेड आलाय, त्यानंतर तुमची आता ही मेहनत आली, सगळ्या मजूर आलं जमा करणे, सगळं गोळा करणे वगैरे.
हं. हां, हां, हां.
ह्या सगळ्या गोष्टींचा एकूण जो खर्च आपण बघितला, तर हा खर्च तुमचा याच्या उत्पन्नामधून फिटतो का?
हं.
भाव कुठलाही असू द्या.
हां.
फिटतो.
फिरतो.
फक्त मर झाली नाही पाहिजे.
हां.
प्रेक्षकांनो, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आपल्या लक्षात घेण्याचा आहे, की जे बरेच शेतकरी म्हणतात, की आपल्याला तुती लागवड किंवा रेशीम शेती जी आहे ती परवडत नाही, तोट्यात जाते. त्याचं महत्त्वाचं कारण त्यांनी सांगितलंय, की आपण वातावरण जे आहे आपलं, तर ते वातावरण व्यवस्थित ठेवू शकलो किंवा चांगल्या पद्धतीने जर त्यांची देखभाल करू शकलो, तर त्यांची मर होणार नाही आणि मर जर झाली नाही, तर 100% तुम्ही त्यात सक्सेसफुल होऊ शकता.
हं.
बरोबर?
हां.
म्हणजे तुम्हाला किमान जेवढा तुमचा खर्च आहे तेवढा फिटून तुम्हाला त्याच्यातनं उत्पन्न राहू शकतं.